Belgaum शहराचे नाक असलेले संभाजी चौक, बोगारवेस ते संचयणी चौकपर्यंत समस्या, अस्वच्छता आणि कचऱ्याचं साम्राज्य आहे. येथे सुविधांचा आनंदी आनंद आहे, मात्र त्याकडे स्मार्ट सिटी व्यवस्थापन, महानगरपालिका, नगरसेवक, आमदार आणि प्रशासनानं अक्षम्य दुर्लक्ष चालवलंय. संभाजी चौकाला ऐतिहासिक महत्त्व आहे. या चौकात खानापूर, गोवा तसेच ग्रामीण भागासह शहरांतर्गत बसेस थांबतात. परिणामी या परिसरात संचयणी चौकापर्यंत नेहमी प्रवाशांची गर्दी असते, पण सुविधा अभावी प्रवाशांचे हाल होत आहेत. आमच्या प्रतिनिधींनी या ठिकाणी भेट दिली असता तेथील समस्या दिसून आल्या. संभाजी चौकात स्मार्ट सिटी व्यवस्थापनने 4 EPC म्हणजेच ई-टॉयलेट्स उभारले आहेत, पण 8 वर्षांपूर्वीपासून ते बंदच आहेत. तेथे पाण्याची व्यवस्था नाही ही प्रवाशांची तक्रार आहे. बाजूलाच पे टॉयलेट आहे, तेथे मात्र सुविधा आहेत. प्रवासी उघड्यावर अगदी छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असलेल्या चौथऱ्याजवळ मलमूत्र विसर्जित करतात, त्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. बस स्थानकाच्या निवारा शेडची सुद्धा दुरावस्था झाली आहे. एक तर या शेडना गळती लागली आहे, शिवाय खुर्च्याखाली कचरा साचलाय. प्रवाशांसाठी स्मार्ट सिटी व्यवस्थापनाने पिण्याच्या पाण्यासाठी युनिट्स उभारले आहेत, ते देखील सुरुवातीपासून बंद आहे. त्याच्या मागेच पूर्वी लायन्स क्लबने जलकुंभ उभारला होता. तो सुरू असतानाही स्मार्ट सिटीच्या व्यवस्थापनाने नवा युनिट का उभारला? तेवढंच नसून नवा युनिट तर सुरू नाहीच, पण यामुळे सुरू असलेला जलकुंभ देखील बंद पडलाय. एकंदरीत स्मार्ट सिटी व्यवस्थापन आणि महानगरपालिकेचा वेंधळा कारभार यामुळे उघडा पडलाय. याबाबत रिक्षाचालक मलिक नागनूर आणि अनुज बेपारी यांनी संताप व्यक्त करताना चौकात सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केलीच, पण अनावश्यक ई-टॉयलेट्स हटवावेत असे KMMशी बोलताना सांगितले.
स्टँडवर जे टॉयलेट आणि हे बाथरूम बसवलेलं आहे ते काय उपयोग त्याचं काय आहे नाही आणि त्याच्यामुळे काय व्हायला, ते वासनीमुळे पॅसेंजर बसायला तयार नाही आणि पुरं स्टँड आमचं बाद व्हायला आहे. येऊन जाऊन लोक लघवी करायलेत, काय बी सांगायला गेलं की टंट्याला यायलेत आणि कंप्लेंट केलं तर बी आमच्या नावानंच कंप्लेंट व्हायला आहे आणि हे काय उपयोग नाही, आम्हाला काय जरूरत नाही. हे काढून क्लीन करून दिलं तर बस आहे. Thank you.
ये कुछ काम का नहीं है. यहाँ पे कोई लोग रुकने को तैयार नहीं है, ऑटो में कोई चढ़ने को तैयार नहीं है और बदबू आता है और मच्छर बिच्छर बहुत आते हैं इधर. कोई रुकने को, बैठने के लिए कोई अच्छा नहीं जगह नहीं है ये. और निकाल के दूसरी तरफ शिफ्ट करो, थोड़ा अच्छी जगह पे, यहाँ पे अच्छा रखो, क्लीन रखो.
निकाल के छोड़ो बोलो.
और इसके लिए बहुत बदबू आ रहा है इधर, लोगों को बहुत तकलीफ हो रहा है और ऑटो ड्राइवर इसलिए वो इसकी वजह से बहुत बीमार पड़ रहे हैं. मच्छर वगैरह का सभी काट रहे हैं इधर, लोगों को भी तकलीफ हो रहा है. थोड़ा देख के अच्छा करो, थोड़ा जल्दी जितना हो उतना.
और ये बाजू बाजू में दुकान दिए सो इनका कचरा सबसे ज़्यादा इधर हमारे स्टैंड के ऊपर हो रहा है.
हाँ, और सभी सभी कचरा भी इधर ही फेंकते हैं लोग और इधर सभी बहुत गंदा कर रहे हैं. थोड़ा जितना हो इतना जल्दी तुरंत इसको थोड़ा हटा के क्लीन करने के लिए कोशिश करो.
नमस्कार, आता आपण आहोत संभाजी चौकात, जे शहरातलं सर्वात महत्त्वाचा चौक म्हणून ओळखला जातो, या ठिकाणी महानगरपालिकेने स्मार्ट सिटी योजनेतून EPC म्हणजेच ई-टॉयलेट्स बांधली होती. 4 टॉयलेट येथे उभारली होती. ती गेल्या 8 वर्षापासून, म्हणजे सुरुवातीपासूनच जेव्हा त्या टॉयलेटचं बांधकाम झालं तेव्हापासून ती टॉयलेट बंद आहेत. त्यामुळे येथे जे प्रवासी थांबतात, कारण येथून खानापूर सह इतर उपनगरात जाणारे प्रवासी इथं मोठ्या प्रमाणात थांबतात, त्या प्रवाशांची खूप मोठी गैरसोय होते. येथे संभाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्याच्या बाजूला एक पे टॉयलेट आहे. त्याशिवाय येथे टॉयलेट नसल्यामुळे संपूर्ण संभाजी चौक ते मारुतीच्या पुतळ्यापर्यंतचा जो परिसर आहे तो कचरा आणि दुर्गंधीने भरलेला आहे. अक्षरशः येथे दुर्गंधी पसरल्यामुळे प्रवाशांना बस स्थानकाच्या ज्या शेड्स आहेत, निवारा शेड्स आहेत, तिथं बसणंसुद्धा अवघड जातं. हे टॉयलेट्स पुन्हा सुरू करावेत अशी येथील या ठिकाणी थांबणाऱ्या प्रवाशांची मागणी आहे. त्याशिवाय येथे जे रिक्षाचालक आहेत ते रिक्षाचालकसुद्धा त्या EPC E टॉयलेटच्या समोर रिक्षा थांबवत असल्यामुळे त्या ठिकाणी कोणीच प्रवासी टॉयलेटमध्ये जाऊ शकत नाहीत. महिलांची खूप मोठी समस्या या ठिकाणी पाहायला मिळते. हे टॉयलेट्स लवकरात लवकर सुरू करावेत. त्याशिवाय निवारा शेडमध्ये होणारी अस्वच्छता महानगरपालिकेने त्याकडेही लक्ष द्यावं आणि सगळे शेड्स, निवारा शेड स्वच्छ करावेत अशी मागणीसुद्धा प्रवाशातून होताना दिसते. कॅमेरामन संकल्प शिंदे समवेत चेतन लक्केवेलकर, KMM Marathi, Belgaum.
Sambhaji Chowk ते संचेणी चौकापर्यंतच्या समस्याबाबत प्रवासी, स्थानिक व्यापारी आणि चालक संताप व्यक्त करतायत. स्मार्ट सिटी आणि महानगरपालिका याकडे लक्ष देईल का, की त्यासाठी शिवप्रेमींना आंदोलनास्त्र उगारावं लागेल हे पाहावे लागेल. कॅमेरामन संकल्प शिंदे समवेत चेतन लक्केबेलकर, KMM Marathi, Belgaum.